नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा आता पगाराच्या 50% पेन्शन, 10 वर्षे सेवा दिलेल्या किमान 10,000 रुपये पेन्शन मिळणार. एकीकृत पेन्शन योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. 23 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार फायदा. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन एकीकृत पेन्शन योजना UPSला मंजुरी दिली असून कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या 12 महिन्यातील मूळ वेतनाच्या 50% पेन्शन देण्याची हमी या योजनेत आहे. शनिवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेला मंजुरी देण्यात आली. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बैठकीनंतर निर्णयासंदर्भात माहिती दिली. एकीकृत पेन्शन योजना 1 एप्रिल 2025 पासून लागू होईल. 31 मार्च 2025 पर्यंत निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना योजनेचा फरकाचा लाभ मिळेल. नवीन UPS pension योजना आणताना केंद्र सरकारने आधीची NPS योजना बंद केलेली नाही. दोन्ही योजनांपैकी एकीची निवड करण्याचे स्वातंत्र्य सरकारी कर्मचाऱ्याला असेल. ज्यांनी NPS योजना स्वीकारली आहे त्यांनाही नवीन योजना निवडण्याची मुभा असेल. नव्या योजनेचे मॉडेल राज्य सरकारनेही कर्मचाऱ्यांसाठी लागू करू शकतील. फॅमिली पेन्शनची तरतूद. सूत्रांनी सांगितले की नव्या UPS pension योजनेत फॅमिली पेन्शनचीही तरतूद आहे. कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्यांच्या अवलंबितास शेवटच्या पेन्शनरचा 60% पेन्शन मिळेल. आणि आता ही नवीन योजना का आणली? तर सध्या लागू असलेली राष्ट्रीय पेन्शन योजनेबद्दल कर्मचाऱ्यांचा असंतोष होता. NPS योजना 1 एप्रिल 2004 नंतर सरकारी सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू आहे. NPSमध्ये 50% पेन्शनची हमी नाही. त्यामुळे अनेक बिगर भाजपशासित राज्यांनी या योजनेतून बाहेर पडून जुनी पेन्शन योजना स्वीकारली होती. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने NPSचा आढावा घेण्यासाठी गेल्या वर्षात वित्तीय सचिव TV Somanathan यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली होती. तर बघा आता 23 लाख केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना योजना लाभ मिळणार आहे. 25 वर्ष सेवा बजावलेल्या कर्मचाऱ्यांना UPS pension योजना पूर्ण पूर्ण लाभ मिळेल. शेवटच्या 12 महिन्यात मिळालेल्या मूळ वेतनाच्या सरासरीच्या 50% मासिक पेन्शन मिळेल. 10 वर्ष सेवा झाली असणाऱ्याला त्या प्रमाणात पेन्शन मिळेल. 10,000 रुपयापर्यंत किमान पेन्शन या कर्मचाऱ्याला मिळेल. तर बघा आता नवीन पेन्शन योजना काय आहे? तर जर एखाद्या कर्मचाऱ्याने किमान 25 वर्ष काम केले असेल तर त्याला निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या 12 महिन्याच्या बेसिक पगाराच्या किमान 50% एवढी पेन्शन नक्कीच मिळेल. जर कर्मचाऱ्याने 10 वर्ष नोकरी सोडली तर कर्मचाऱ्याला 10,000 रुपये पेन्शन मिळेल. सध्या कर्मचाऱ्यांचा 10% वाटा आहे तर केंद्र सरकारचा 14% हिस्सा आहे. मात्र यापुढे केंद्र सरकार 18% हिस्सा असेल. 1 जानेवारी 2004 नंतर रुजू झालेल्या परंतु सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांनाही नवीन योजना लागू होईल. कर्मचाऱ्यांना NPS किंवा UPS यापैकी एक पर्याय निवडण्याचा पर्याय असेल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.